ज्ञान नाही विद्या नाही, ज्ञान नाही विद्या नाही, ते घेण्याची गोडी नाही, बुद्धी असून चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलं का? म्या हाय सावित्री, सावित्री ज्योतिबा फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलांची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले यांच्याशी माझं लग्न झालं. त्यावेळी बायांनी उमरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं आपण बरं आणि आपलं घर बरं असं होतं. स्त्रिया फक्त चूल आणि मूल एवढ्या पुरत्याच समजल्या जायच्या. स्त्री पुरुषांमध्ये खूप भेदभाव होता, पण या सर्वांवर एकच उपाय, तो म्हणजे शिक्षण. सुदैवानं माझ्या पतीच्या मनात शिक्षणाचाच ध्यास होता. एकदा ते शिक्षणाचा प्रसार करता करता एका शाळेत गेले. तिथल्या फरा नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So educated woman first, because is educated woman whole house is educated. पण तुम्ही लोक वुमनला घराबाहेरच पडू देत नाही. So bad Mister Phule, so bad. झालं. आले की ती माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन आणि मला म्हणाले, सावित्री, आजपासून तुला शिकायचं आहे आणि मी तुला शिकवणार. झाला माझा अभ्यास सुरू. बे एके बे, बे दुने चार, काना मात्रा वेलांटी, आकार उकार सारं मी वाचायला लिहायला लागले. बघता बघता कविताही रचू लागले. आणि अशातच 1 जानेवारी, होय शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848 ला आम्ही पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. आणि म्या पहिली महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा झाले. शेळीसारखे जगा तर काम तमाम होईल, शेळीसारखे जगा तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखे जगा तर नाम होईल. मुली शिक्षण घ्यायला लागल्या म्हणून धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला अशी कोल्हीकुई सुरू झाली. अहो, एखाद्या मुलीने, एखाद्या महिलेने शिक्षण घेतल्याने कोणाचा धर्म बुडतो? धर्मासाठी माणूस का माणसासाठी धर्म असतो? मी शाळेत जाताना माझ्यावर शेण फेकली, चिखल फेकले, दगड फेकले तरी म्या सहन केलं. शिव्या दिल्या, थुंकले तरी म्या सहन केलं. स्त्री स्त्री कोणत्याही जाती धर्माची असो, ती नेहमी अन्यायाची बळी ठरत आलेली आहे. स्त्री कोणत्याही जाती धर्माची असो, ती नेहमी अन्यायाची बळी ठरत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला म्हणून तिने सती जायचं, या विरुद्ध आम्ही आवाज उठवला. इंग्रज सरकारकडे मागणी सुद्धा केली आणि इंग्रजांनी सती प्रथा बंद केली. तसेच विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला आम्ही दत्तक घेतले. त्याचं नाव ठेवलं यशवंत. त्याला शिकवून डॉक्टर बनवलं. त्यानंतर पुण्यात प्लेगची साथ पसरली. काखेत गाठी घेऊन लोक पटापटा मरत होते. यशवंत आणि आम्ही रुग्णाची सेवा केली. पण प्लेग हा रोग संसर्गजन्य होता. तो मलाही होणार होता, तो माझ्या यशवंतालाही होणार होता. पण आम्ही जगलो ते समाजासाठीच ना. त्याच समाजासाठी आम्ही सेवा करत असताना मरणालाही पत्करलं. तरी मरणा तुझं स्वागतच आहे रे, तरी मरणा तुझं स्वागतच आहे रे. अहो, सावित्रीची मी सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची सावित्री माई झाले. बघता बघता आमच्या 18 शाळा सुरू झाल्या. सतीप्रथा, केशवपण अशा चुकीच्या गोष्टींना आम्ही विरोध केला, कारण आनंद तो होता पण एक आयाबायांच्या शिकण्याचा. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शुद्ध फसले. इतके इतके अनर्थ एका अविद्येने केले. म्हणूनच म्हणते मी, मुलींना वाचवा, मुलींना शिकवा. कारण एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो, एक मुलगा शिकला तर तो एकटाच शहाणा होतो, पण एक मुलगी शिकली ना तर ती पूर्ण घराण्याला शहाणी करते. म्हणून मुलगी शिकली, प्रगती झाली. धन्यवाद.